आधी जेव-, जेवढे वक्त्यांनी वेळ घेतला तेवढाच मी घेणार, पण असं सांगून त्यांनी त्यांच्यापेक्षा जास्त वेळ घेतला, नोंद करून घेतो. आणि त्यामुळे आता मी असं म्हणतो की मी आंधळे सरांच्या इतकं तरी बोलणार, अं, घाबरू नका, मी थोडक्यात मुद्दे मांडणार आहे. आणि आता असं झालंय की चार ओळी सगळ्या सगळ्यांच्याच बोलण्यात, तेव्हा मी चार ओळी सांगितली नाही तर तो फौज होईल, परंतु ती फौज आपण पदरात घ्यावा अशी विनंती. या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, आमचे मित्रवर्य या महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor D D Kumbhar sir, अ, Vaishali madam आणि त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, मला एक गोष्ट कालपासून आठवते अकबर आणि बिरबलाची. आपल्या सगळ्यांनी कदाचित ती ऐकली असेल. एक दिवशी अकबराला प्रश्न असा पडला की शेळीचं वजन पण वाढलं नाही पाहिजे आणि ती कमी पण नाही झालं पाहिजे, असं असेल तर तू बिरबला काय करशील असं त्याला विचारलं. बिरबलच तो हुशार होता, तेव्हा बिरबलाने असं सांगितलं की त्या शेळीला एका पिंजऱ्यामध्ये बांधा, तिला भरपूर खायला द्या, खाण्यापिण्याची अजिबात कमतरता ठेवू नका, परंतु समोर मात्र पिंजऱ्यामध्ये एक वाघ बांधा, त्यामुळे ती पोटभर खाईल पण वाघाच्या भीतीनं तिच्या अंगावर काही चढणार नाही. बोर्डाचे पेपर तपासण्याचं झू ज्यांच्या मानेवरती आहे अशा लोकांना पाच दिवस प्रशिक्षणाला बोलवून त्यांच्या क्षमतांची वृद्धी करण्याचा हा जो खटाटोप आहे, त्या खटाटोपातनं सगळ्यांच्या क्षमतामध्ये काही ना काही वृद्धी झाली याचा अनुभव आपण सगळेजण घेतोय. या सगळ्या प्रयत्नाबद्दल असं आहे की आत्ताच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं तोंड गोड करावं म्हणून आपणच सगळ्यांनी पेढे खाल्ले, परंतु सुरुवातीला मी काही थोडेसे, अ, काय म्हणूयात त्याला, थोडेसे अवघड किंवा कडू म्हणणार नाही, परंतु थोडेसे वेगळे मुद्दे मी मांडणार आहे जरा क्रिटिकली, आणि थोडे चांग-, चांगले पण बोलणार आहे, चांग-, दोन्ही गोष्टी आहेत. पहिली गोष्ट मला सांगायची, तो मुद्दा मी सांगितला, तो मी रिपीट करत नाही. त्यामुळे प्रशिक्षणाचं नियोजन मॅडम जर कृपा करून तुम्ही वरिष्ठांना जे कोणी निर्णय प्रक्रियेत आहेत त्यांना असं कळवा की तुम्ही दिवाळीनंतर नोव्हेंबर, जानेवारी, डिसेंबर असं सगळ्या स्टॅगर्ड मॅनरनं घेतलं तर त्याचा आणखीन चांगला परिणाम होईल. ही माझी सूचना पहिली आहे. दुसरी सूचना अशी आहे की आपल्या या सगळ्या प्रशिक्षणामध्ये एवढा सगळा सामग्रीचा दस्तऐवज तुम्ही देताय, सगळी मंडळी देताय, एकतर काय होतंय सत्रावरती तरी अन्याय होतोय किंवा माणसावरती तरी अन्याय होतोय. त्यामुळे मॅडमचं प्रशिक्षण अजून एक दिवस घेण्याची संधी मला वेगळ्या कारणाने मिळाली होती, तिथं पण मॅडमने सांगितलं. त्यामुळं जे नियोजन करणार आहे त्यांना कृपा करून आयदर तुम्ही वेळ वाढवा किंवा जरा कंटेंट कमी करा, असं काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. अन्यथा काय होतं की खूप वाढलं की मग ते काहीच अंगाला लागलं नाही असं होतं. अजून एक सूचना माझ्या मनात कालपासनं येते, परवापासनं, आणि आपण सगळेजण मोकळेपणानं ते ऐकून घ्याल. मी पण शिक्षक आहे, याच्यावरती अजिबात अविश्वास ठेवू नका, माझ्याकडे पुरावा पण आहे.
तर सगळ्यांच्या सुलभकांच्या मनात आलं असेल की विद्यार्थ्यांना एक वेळ शिकवणं सोपं आहे इयत्ता तिसरीच्या पण, परंतु शिक्षकांना शिकवणं मात्र फार अवघड आहे, असं सगळ्यांच्या मनात आलं. तर मला असं सुचवायचं आहे, जर आपल्याला शक्य असेल तर पाच दिवसाचा थोडा स्पॅन हा मोठा होतो, कदाचित तुम्ही तीन तीनचे दोन तुकडे जर करण्याचा विचार केला तर त्याचा जास्त फायदा होईल असं मला वाटतं. एका चांगल्या उपक्रमामध्ये आपण सगळेजण सहभागी होतो. त्या सर्व सुलभकांचा आपण सत्कार केला, तो काही त्यांना काही मिळत नाही किंवा त्यांना कुठल्या तरी मानसन्मानाची भूक आहे किंवा काही त्यांना हवं आहे म्हणून नाही. एक गोष्ट आपल्या सगळ्यांना भावली आणि ती सगळ्यांनी बघितली, ती गोष्ट आहे की त्या सगळ्यांच्यामध्ये असणारी तळमळ आणि त्यांचा प्रामाणिकपणा. आपल्यासारखेच ते शिक्षक आहेत, आपल्यासारख्याच सगळ्या कार्यसूची त्यांच्यापर्यंत आहेत, परंतु सर्वांच्या सत्रामध्ये तुमच्या लक्षात असेल आलं असेल की त्यांच्या ज्या क्षमता आहेत, त्यांची जी कौशल्य आहेत, त्या सगळ्यांचा वापर करून त्यांनी आपल्याला त्या सत्राचा जो सगळा मजकूर होता किंवा सगळा सामग्री होती ते देण्याचा प्रयत्न केला. ही तळमळ आणि हा प्रामाणिकपणा भावला. प्रत्येकातच आपल्याला काही ना काहीतरी चांगलं शिकायला मिळतं. प्रत्येकजण आपापल्या शैलीनं शिकवत होता. म्हणजे संथ लयीत चालणारा एखाद्याचं लेक्चर असेल की आवाजाची पट्टी खाली नाही वर नाही वगैरे वगैरे वगैरे. दुसऱ्या बाजूला आवेशपूर्ण भाषण करणारे आपले सर पण आहेत, नाव आपण सगळेजण ओळखतो, असं आवेशाने मांडणी करणारे आणि सगळ्यांना हात जोडून परंतु सगळ्यांच्या पोटात शिरून आम्हाला गुदगुल्या करून हसायला लावून शिकवणारे पण सर आहेत. असे सर्व प्रकारच्या प्रशिक्षकांचे अनुभव घेतले आणि प्रेमानं मायेनं या सगळ्यांनी आपल्याला शिकवण्याचा सगळा खटाटोप केला. ही गोष्ट अतिशय या सगळ्या लोकांनी चांगली केली. प्रशिक्षणाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत किंवा शिक्षणाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. एक गोष्ट मी सांगतो की मी इलेक्ट्रॉनिक्स विषय शिकवतो, त्यामुळे आमच्या विषयाला बी एड करणं अनिवार्य नसल्यामुळे मी आणि माझे जे कोणी सहकारी त्या कोणाचे बी एड झालेलं नाही, त्यामुळे हे ब्लूम्स टॅक्सॉनॉमी वगैरे वगैरे शब्द मी ऐकतोय गेल्या काही वर्षांमध्ये, परंतु त्याच्यात आम्ही नसल्यामुळे. परंतु विद्यार्थ्याला जसं शिक्षण देण्याच्या पद्धती आहेत तशा मी विचार करत होतो की इथे तीन पद्धतीनं आपण शिक्षण दिलं. एक तर तासिका पद्धत झाली, दुसरं खेळांच्या माध्यमातून शिक्षण झालं आणि तिसरं गटकार्य झालं. सूचना मला अशी करायची आहे की जर शिक्षक प्रशिक्षणाच्या आणखीन काही पद्धती असतील, मला कल्पना नाही, त्या शिक्षणशास्त्राचं माझं औपचारिक शिक्षण झालेलं नाही, त्या पद्धती आपण सगळ्यांनी जर कार्यक्रमामध्ये त्याचा अवलंब केला तर कदाचित त्याचा आणखीन जास्त परिणाम होईल. असा एक चांगला समृद्ध अनुभव घेऊन आपण या ठिकाणाहून बाहेर पडतो आहोत. आणि बाहेर पडताना एज्युकेशन म्हणजे काय याच्या अनेक व्याख्या आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये या निर्माण झाल्या किंवा आपल्याला वर्षानुवर्ष त्या माहिती आहेत. परंतु जगामध्ये चार भारतीय शिक्षण तज्ज्ञांची नावं पहिल्या शंभरामध्ये घेतली जातात. मी अनेक वर्षापूर्वी हे सर्च केलं होतं. त्या चार भारतीय माणसांच्या मध्ये, आता थोडा बदल झाला असेल मला माहीत नाही, परंतु शक्यता कमी आहे, त्या चार भारतीय माणसांमध्ये तसं राज्यांच्या हिशोबात बोलायला झालं तर एक मराठी माणूस आहे, एक गुजराती माणूस आहे आणि दोन बंगाली माणसं आहेत. आपल्यापैकी कदाचित या सगळ्यांना मी कोणाबद्दल बोलतोय त्याचा अंदाज आला असेल. त्याच्यातला मराठी माणसाच्या त्या शैक्षणिक कार्याबद्दल पुरेशी चर्चा होते असं मला वाटत नाही, कदाचित आपल्याला माहिती असेल तर डॉक्टर जे पी नाईक जे होते ते जागतिक शिक्षण तज्ज्ञ म्हणून गणले जातात, परंतु त्यांच्या विचारावर फार चर्चा झाल्याचं मी तरी ऐकलं नाही.
दुसरा गुजराती माणूस आपल्याला माहिती आहे, पण तो महान माणूस आपल्याला त्याच्या वेगळ्या कार्यामुळे माहिती आहे. बिना खडग बिना आझादी दे दी हमें दान, या बापूजींचे म्हणजे मोहनदास करमचंद गांधींचे, महात्मा गांधींचे नई तालीम नावाचे शिक्षणाचे विचार हे देखील जागतिक पातळीवरती दखल घेतलेले आहेत. दोन बंगाली माणसं आहेत, त्याच्यामध्ये एक त्यावेळचे नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ ठाकूर आहेत आणि शेवटचा बंगाली माणूस आपल्याला माहिती आहे, तो शिकागोच्या भाषणामुळे माहिती आहे. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, त्यांनी सांगितलेली शिक्षणाची व्याख्या अत्यंत कठीण आहे.
विवेकानंद.
ती व्याख्येवरती आपण मनन करूया एवढं आवाहन करतो.